नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आता आपण दौंड मनमाड लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे सुरू असलेले काम पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आपल्यासमोर आता अहिल्यानगर कल्याण महामार्ग दिसत आहे. मित्रांनो, ह्या उड्डाणपुलाच्या खालून दौंड मनमाड लोहमार्ग गेलेला आहे. त्या लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे काम आता आपण पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत. हे पहा मित्रांनो, ह्या बाजूला अहिल्यानगर शहरामध्ये असलेल्या रेल्वे स्टेशनकडे गेलेला दौंड मनमाड लोहमार्ग आता आपणासमोर दिसत आहे. तसेच इलेक्ट्रिक लाईनचे खांब देखील या ठिकाणी बसवण्यात आलेले आपणासमोर दिसतच आहे. मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे काम अजून बाकी आहे. हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपणास दोन लोहमार्ग दिसत आहे. त्यापैकी एक लोहमार्ग जुना आहे आणि त्या जुन्या लोहमार्गावरून सध्या रेल्वेची जाये सुरू आहे आणि बाजूच्या बाजूला नवीन तयार करण्यात येत असलेला लोहमार्ग आपणासमोर दिसत आहे. मित्रांनो, ह्या लोहमार्गावरून पुढे गेल्यानंतर अहमदनगर रेल्वे स्टेशन येते आणि पुढे दौंड, पुणे आणि मुंबईकडे जाण्यासाठी देखील ह्याच मार्गाचा उपयोग करण्यात येतो. ह्या शहराचे नाव आता अहिल्यानगर करण्यात आलेले आहे, परंतु रेल्वे स्टेशनवर सध्या अहमदनगर हेच नाव लिहिलेले आहे. मित्रांनो, समोरील बाजूस अहिल्यानगर शहर आणि ह्या बाजूला अहिल्यानगर शहराकडे जाणारा रस्ता आपल्यासमोर या ठिकाणाहून दिसत आहे. ह्या रोडने सरळ पुढे गेल्यानंतर अहिल्यानगर शहरामध्ये आपण पोहोचतो. तसेच ह्या समोरील बाजूस अहिल्यानगर शहरातील माळीवाडा रेल्वे स्टेशन इत्यादी आहे. हे पहा मित्रांनो, हा नवीन तयार करण्यात आलेला लोहमार्ग आता आपण पाहत आहोत. थोड्याच दिवसात ह्या लोहमार्गाचे देखील काम पूर्ण होईल आणि ह्या लोहमार्गावरून देखील प्रत्यक्ष रेल्वे धावताना आता आपण थोड्याच दिवसात पाहणार आहोत.
मित्रांनो, समोरच्या बाजूला अहमदनगरमधील केडगाव आणि कांदा मार्केट देखील आहे आणि हा कल्याणकडे जाणारा रोड आहे. ह्या बाजूने कल्याणला जाता येते. हा आता आपण दुसऱ्या बाजूकडील लोहमार्ग पाहत आहोत. ह्या मार्गाने मनमाड, भुसावळ, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि दिल्लीकडे जाता येते. ह्या बाजूला देखील एक मार्ग जुना आहे आणि दुसरीकडचा मार्ग नवीन आहे. ह्या बाजूला पुन्हा एकदा आपण अहिल्यानगर शहर पाहत आहोत. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.